बेल्हे येथील अंतर्गत रस्त्याचे काम अतिशय संथ गतीने सुरू असून प्रशासनाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. रस्त्याचं काम संथ गतीने सुरू असल्यामुळे स्थानिक नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. दरम्यान संबंधित ठेकेदार यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु संपर्क न झाल्याने त्यांची देखील प्रतिक्रिया समजू शकली नाही. तसेच या विभागावर देखरेख ठेवणारे अधिकारी यांचा मोबाईल स्विच ऑफ लागल्याने त्यांचीही प्रतिक्रिया समजू शकली नाही. रस्त्याचं काम अतिशय संथ गतीनं सुरू असल्यामुळे स्थानिक नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. Bureau report, Vighnahar Times, Belhe.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.